आईबरोबर चार वर्षांचा चिमुकला मामाच्या घरी आला, पण मामानेच आपल्या सख्ख्या भाच्याला बाथरूममधल्या टाकीत बुडवून संपवलं. ज्याला अंगा खांद्यावर खेळवलं, ज्याने तोंड भरून बोबड्या स्वरात मामा म्हणून हाक मारली, ज्याला वैर काय असतं याची जाणही नाही, अशा चार वर्षांच्या चिमुरड्याला त्याच्याच मामाने निर्घृणपणे का संपवलं? नेमकं असं घडलं तरी काय? नात्यांना काळीमा फासणारी ही घटना घडली तरी कुठे? हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. कंस मामाची आठवण करून देणारा हा धक्कादायक प्रकार धुळ्यात घडलाय. मरियम शेख नावाची महिला धुळ्यात म्हणजे आपल्या माहेरी आली. मरियम आपल्याबरोबर हाजिक नावाच्या या चार वर्षांच्या चिमुरड्याला सोबत घेऊन आली. मरियम आणि हाजिक आपल्या मामाच्या घरी आले म्हणून मरियमचे आई वडील आनंदात होते. लहान हाजिकच्या वावरामुळे घराचं गोकुळ झालं होतं. हाजिक अंगणातच आपल्या बालमित्रांसोबत खेळत होता, पण अंगणात खेळणारा हाजिक अचानकच बेपत्ता झाला. हाजिक कुठे दिसत नाहीये म्हणून कुटुंबियांची शोधाशोध सुरू झाली. अगदी काही वेळातच कुटुंबियांना आणि शेजाऱ्यांना हाजिक दिसला खरा, पण हाजिकची अवस्था पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण ज्या अंगणात हाजिक खेळत होता त्याच अंगणाबाहेर एक बाथरूम होतं. बाथरूममधल्या एका छोट्या पाण्याच्या टाकीत हाजिकचा मृतदेह आढळला. हाजिकच्या मृतदेहाशेजारीच त्याचा मामाही बसलेला दिसला.
आज संध्याकाळी सुमारास मरियम बी एजाज शेख यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की त्या त्यांच्या माहेरी धुळे येथे फिरदोसनगर धुळे येथे आल्या असताना त्यांचा भाऊ नईम याने त्यांचा लहान मुलगा हाजिक यास पाण्यात बुडून मारून टाकले आहे. त्या अनुषंगाने त्यांच्या तक्रारीवरून भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येत असून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
आपल्या घरी सख्या बहिणीबरोबर आलेल्या भाच्याला आपल्याच मामाने निर्घृणपणे संपवलं होतं. भाच्याला पाण्याच्या टाकीत बुडवून मामा त्याच्याच मृतदेहाशेजारी ठाण मांडून बसला होता. पाण्यात जीव गुदमरताना छोट्या हाजिकने किती धडपड केली असेल.
हाजिकची जीव वाचवण्यासाठीची ती धडपड पाहून मामाच्या काळजाला पाजर फुटला नसेल का? मामाच्या डोक्यात इतका राग का आला असावा? या प्रश्नांनीही हाजिक बरोबरच दम तोडला. डोळ्यांवर आणि कानांवर विश्वास न ठेवता येणारं एक किळसवाणे सत्य हेच होतं की चार वर्षीय हाजिकला नईम नावाच्या विकृत मामाने बाथरूममधल्या पाण्याच्या टाकीत बुडवून थेट संपवलं होतं. आपल्या पोटच्या गोळ्याला आपल्याच भावाने निर्घृणपणे संपवलं हे सत्य हाजिकच्या आईने कसं पचवलं असेल याची कल्पनाही अंगावर शहारा आणणारी आहे. आरोपी नईम हा पोलिसांच्या ताब्यात आहे, पण नईमने असं कृत्य का केलं? त्या चिमुरड्याशी नईमचं काय वैर होतं? त्याने नईमचं काय वाईट केलं होतं? असे अनेक प्रश्न आता यावरून विचारले जात आहेत. अद्याप तरी नईमने असं अघोरी कृत्य का केलं याबाबत माहिती मिळाली नाहीये. या घटनेची पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. लवकरच नईमने असं कृत्य का केलं याबाबत माहिती मिळेलच, पण पाण्याच्या टाकीत दम तोडलेला चिमुकला आता कधीच परत येणार नाही हे वास्तव हाजिकची आई कसं स्वीकारेल हीच महत्त्वाची गोष्ट आहे. भूषण आहिरेसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.